लॉजचा गिऱ्हाईक आहे काय आहे ना, रूम खाली आहे. आता मेन गेट तर बंद करून टाकले डिपार्टमेंटच्यामुळे ना. आता वरच सुविधा करून टाकली डायरेक्ट. मागच्या दरवाजाने घुसायचं, पुढून उतरायचं. लॉजिक आहे, जाहिरात दिली आहे, पेपरला दिलंय, सगळं दिलंय. हां, पर व्हॉट्सअपवर टाकेले, हां टाकले, सगळे टाकले.
हो, लई लोक टाकायला बरं का, लई लोकांनी पाहिलं मला म्हणे.
गिऱ्हाईकच काय आहे ना काय माहिती अजून.
बरं आता असं कर, इथले पाहुणे रावळे राहते, आपण इकडे जाऊ लॉज.
मग काय करायचं? लोक काय म्हणतात? पाहुणे रावळे, पाहुणे रावळे काय म्हणतात?
लोक काय म्हणणार आहे?
नवरी नवरी
मी सांगल नवरीचे डोकं दुखायला लागलं, डॉक्टरकडे गेलो होतो घेऊन, मग डोळ्यात ते सोडून टाकू लागलं तर तिकडे गेलो लॉजवर.
या मंडोळ्या का मग म्हणजे
कारण लॉजवाल्यानं परवानगी दिली पाहिजे, तुम्ही कच काय आले इकडे काय आहे?
हा, ते बी अहो, तुम्ही थांबा ना आता.
हं?
पहिल्या दिवशी कुठं लग्नाचं आणि म्हणून का
मला दम निघाना ना.
तुम्ही लई उतावळे झाले, थांबा ना आता.
नाही नाही, मला दम निघाना. आज जाऊ लॉजवर जाऊ, मी पाहुण्या रावळ्याला सांगतो तिकडे गर्दीत कुठे काय करते, त्याच्यापेक्षा लॉजवर जाऊ सांगल सांगल मी घरी का ते तब्येत बरी नाही तिची म्हणून दवाखान्यात आणलं मित्राच्या गाडी.
पहिल्या दिवशी कुठं राहते? हं. अहो, आजच लग्न लागलं.
तुला आहे ना पाहिल्यापासून मला लग्नात सुद्धा दम निघाला
मग आता एक दोन एक दोन दिवस दम काढा ना मग.
नाही. नाही चला आता जाऊ लॉजवर जाऊ, मग सकाळी येऊ.
पहा मग तुम्हाला काय
हा चाल, तिकडे पुढे आहे लॉज,
पाहुणे काय
काहीच म्हणणार नाही पाहुणे. चाल बाई.
जरासं दम नाही बाई.
राम राम.
राम राम.
तुला का?
हे लॉज आहे इकडे, काय आहे पोलीसची काही भीती नाही राहत.
हा, हे मालक आहे का?
हा राम राम. आम्हाला रूम पाहिजे.
रूम
हा
तुम्ही काय लग्न करून राहिले का?
लग्न केलं पण मला दम निघाना म्हणून म्हणलं लॉजवर जाऊ, पाहुणे रावळे आहे घरी, त्यांना सांगू तब्येत बिघडली तिच्यावाली.
पण हे सोडून द्यायचं ना हो.
सोडून देऊ ना आता, आता इकडे आणि म्हणलं.
म्हणजे लग्न आता झालं का?
हा
आणि वराड
वराड दिलं घरी काढून, त्यांना फोन करून देतो नवरीची तब्येत बिघडली, कालवाऱ्या दिल्या काढून.
हा आणि तलवार तवारे तलवार
त्यांना त्यांना सांगितलं मला गाडी द्या, पण
हा ना.
गाडी
काय रे, तुमचं मॅटर आहे ना, मला थोडंसं अवघड वाटत आहे.
काय
हा ना, अरे आताच लग्न केलंय म्हणतो, एकदम घरी सुद्धा गेला नाही.
अरे मला दम निघाना ना,
आणि तुला दम नाही ना रे, तिच्या सगळ्या कलवर येईल पाहून रावळे घरी दोन तीन दिवस थांबायचं.
हम्म. हा.
एवढं काय काय लॉज कुठं जा पडून जाणार आहे का?
काय पण मला दम नाही का ना.
नाही प- पडून टाकणार का मी लॉज?
अहो त्यांना तेच सांगलं थांबा एक दोन दिवस.
ती नाहीच म्हणली होती, पण तिला जसं पाहायला गेलो तसं मला जमत नाही का लग्नात सुद्धा.
हा का?
हम्म.
लागणार काय पाहिलं नाही जेव्हा पाहिला बुवा असा मा लॉज लागून मंडोळ्या बांधून बायकून लॉजिंगला आले असं कधीच घडलं नाही.
हा मग नाही
म्हणलं तुम्ही जाऊ देणार नाही म्हणून मग आम्ही म्हणलं.
हा का?
नाही नाही मंडुळ्या असं काही काही तर झालो ना आम्ही आता. हम्म.
बरं तुमचं काय आधार कार्ड वगैरे आहे?
आहे ना, आधार कार्ड आहे ना माझ्याकडे.
कारण मला गेम वेगळा वाटत होता तुमचा.
हा हा आधार कार्ड आहे ना.
अहो लग्न झालंय ना, वेगळं नाही.
नाही नाही हे काय आधार कार्ड आहे ना माझ्याकडे.
बाई तुला नवरा केलाय का? काही दम काढावं का नाही काय सुद्धा का तू उतारा नवरा कुठे गेला पाहिजे?
हे बा हे बा आधार कार्ड आहे माझं.
हा हा कवाय म्हणा तुला चाल.
हा अहो, ती नाही म्हणली होती पण मी आणली बळजबरी.
हा काय तवार
ऐकत अहो ऐकत नाही.
नाही नाही ती- तिथं आता माझ्या नावावर करावं लागेल कार्ड.
तवार कुठे काय
कार्ड तिथं नाही आलं.
मग त्याचा पण
हा.
झालं म्हणजे.
आजच लग्न.
आजच लग्न झालं तिथं, आता माझ्या नावाने कार्ड काढावं लागेल.
हा.
हा का?
हा करू ना आम्ही
शे.
आता. हे माझं आधार आधार कार्ड आहे हा राहू दे.
हे तुमचा आधार
तुम्ही.
तू आता हे आमच्या चौकाच्या करतो का रिकाम्या?
म्हणजे
तुला भाड्याने द्यायचे लॉज, मग रिकाम्या चौकाची काय करतो या?
हा. अरे काय काय म्हणजे माले बरोबर साहेब लोक आले चेकिंग केलं मग काय करायचं?
तू हजार पाचशे जादा घे ना माझ्याकडून.
हा का?
हा हा
मग तुला आज करायचंच बघ. हो ते पैसे चाल मग दोन हजार.
याला लय पंचायत येत अहो.
हा देतो फोन पे मारून.
हा मार फोन पे चल.
हा हम्म नंबर आहे ते.
नंबर सांग. फोन पे
काय नंबर तुमचा?
सत्त्याण्णव डबल झिरो
हा हा
एकसष्ट बासष्ट आणि सटासष्ट.
एकसष्ट बासष्ट हा सदुसष्ट. पाय बरं आले
पाहावं लागेल.
आले आले.
हा, दोन मारले आले.
हा
फोन.
तर मी काय आणतो?
बरं मी काय उघडून दे ना आता
अरे थांब ना भाऊ दर्शक. बरं तू किती टाइम थांबणार आहे काय?
रात्रभर.
रात्रभर?
हा पहाटे जाऊ आम्ही, नाही तर दिवस उगलो.
एक रात्र.
नाही टायमिंग सांगा मला कसं आहे पटकन मला काढून जाईल तुम्हाला.
टायमिंग म्हणजे
सात वाजता.
सात वाजता जाऊ सकाळी सांग.
हा.
अरे पुरी अंधारात ते जाय का?
हा
पण आज.
म्हणजे अंधारात पुरी पाहणार नाही तुम्हाला असं.
हा.
बरं आम्ही जाऊ पाच वाजता जाऊ सर.
पाच वाजता का उजाडता उजाडता?
हम्म उद्या उद्या इड त्यात खोलून मग इकडून का बरं बंदी असं
बर. पुढे इकडे नाही, इकडं इकडं बंद आहे. इकडं मी राहतोय आता. इकडं मी राहतोय
मग कुठे रूम मग?
आहे का?
आता. तुम्हाला इकडून वरून जाऊ वर जावं लागेल.
वर जायचं आणि वर काय करायचं?
हा वर जाऊन मग येताना खाली उतरायचं.
रूम आहे का वरी?
वर रूम आहे.
वर
पाण्या गिण्या सगळी सोय ना?
सगळ्या सगळ्या तुम्ही टेन्शन घेऊ नका, पण लय घाण करू नका रूम मध्ये.
असं का?
मग आम्ही हाकून ठेवणार आहोत.
काय गाणं
नाही तसं नाही, काही बा असं स्वच्छता ठेवा.
नाही नाही स्वच्छता
आम्हाला फक्त बेडशीट नाही.
हा फॅन फॅन चालू करा
चला आम्हाला द्या तिड खोलून द्या ना ते.
तुम्हाला. बघा वर नवीन आता बेड टाकले मी नवीन, लय काही लय कुद्या मारू नका,
बरं.
किती पंचायत आहे
हा हा
कारण की ऐका नाही रे कसं आहे,
हो.
तू ये ना रे बा पैसे घेतले ना जास्त पंचायती करू नको.
अहो पैसे घेतले
ए सर
आम्ही
पण जर
सर का आम्हाला जाऊ दे.
आमच्या लग्नाचा आनंद आनंद देऊन टाकू.
चाल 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 चाल.
बरं का लय जोरात ते करू नका.
हा हा लय जोरात आहे ना आम्ही काही
हा हा बाई जप बरं का, नवरदेवला कवळेल तवाला मला आवाज येऊ नका बरं खाली.
आम्ही काय करू, आम्ही आमचं पाहू.
नाही नाही.
हा यायला यावा या जाका तुला पण पोर भेटली एवढी नाव यायला मलाच काय भेटायला गाडची नवरी लॉजला आले काय रे हनीमून करायला. हा मग याचं एवढं काय वाय चाललं गाडचं, असं दमच काढी ना. हा चला तर मी जाऊ पाहतो वर कसं चालू आहे त्यांचं.
म्हणजे
काय रे
झालं का?
काय झालं का इकडे काय आला तू? पैसे येले ना, पैसे येले ना, जायचं होय जाय खाली उतर, खाली उतर.
चार वाजले, चार वाजले. अहो हा पण अहो चार वाजले, बरं थोडं हळूहळू ते वदर मला खाली झोप याय ना.
काय टोकतो? नाही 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 झोप याय ना का खाली वय तू, खाली वय.
हा
अहो तुम्ही कोण लपून पाहता आम्हाला?
हा
लपून नाही पाहिलं.
मग बायको नाही का?
अहो धडधड वाजत लय खाली.
नाही नाही काय नाही वाजत.
हा
नाही नाही, आम्ही पैसे
अशी कशी लॉज बांधली का आता टोकला बाय हो वय खाली वय.
नाही नाही बरं आता मी एक तास बाकी राहिला बरं का.
हा हा जाऊ दे जाऊ दे.
हा परत यायला नका वर,
परत नको आम्हाला तरच नको तू.
जा तुम्ही जा आता.
बाई लाज चावलं ते का?
हा
अहो मला कस तरी होते हो बर का, मला कस तरी हो राहिले, का झोपलो नाही मी.
हा आम्ही काय करू त्याला? वय खाली वय.
लय धडधड आवाज येतो खाली हो,
हा हा जाऊ दे येऊ दे.
हळू बर का, मला पोट मोडशाल बर का.
हा
बाईचा बोजायला एक तर यायला पुढं बुजायला बाबा मला यायला डांगराने वर देऊन वर काय लंगर करून आणली. हं जा का तुला जायचं जाऊ मग आपल्याला भाड्याची घेणं बरोबर रूम खालीच होती पहिली बोनी झाली कवा या बाबा अजून एक तास खाली करेल सांगून आलो त्याला एक तास राहिला तुमचा. हा काय करायचं तेवढं करून घ्या. याच्या आधाराला राहून आहे ना सर रात जागलो, डुकला सुद्धा लागला नाही. चला आता तसा तरी डुकला घेतो.
चालतंय इथे राहू थोडे. बंद कर, बंद कर ना. चल चल. हा
थांबा ना आता, तुमचं झालं की झालं का?
हा हा चल चल आता आताची माझं मन मोकळं झालं. हो लाजवाले, हो चाललो बर का.
अ चाललो म्हणलं आम्ही.
हा.
हे इथंच बसले का तवाचा?
हा.
काय झालंय अहो तुमच्या या धडधडच्या आवाजामध्ये मला रात्रभर डोळा डोळा लागला.
नाही नाही, आता आम्ही जातो लवकर, अंधारात निघून जातो आता आम्ही.
पण आता ना डोळा लागला होता मला नेमका. जा झाला का तुमचा?
हा झालं झालं, एकदम मन मोकळं झालं.
जा व्यवस्थित जा. आता मंडळी सोडून चालल्या का?
हा घरी.
बरं, सोड सोडायला किती आलते हो मंडळ्या?
हा
आता घरचे काय बांधणार नाही ना तुम्हाला?
काही नाही काही नाही, सांगू दवाखान्यात गेलो होतो आम्ही.
हम्म. जा मग. हा,
हा
लागलं तर या जा.
हा हा
हा नाही पण मग कवर आहे राहा.
हा
हा मनसोक्त
असं डो- असं डोकून पाहायला, अं, असं डोकून पाहायला का?
आता काय यायची गरज नाही पडत ये बैस.
झोप बाबा.
मी झोपतो, तुम्ही झोपा आता. हा, तुम्ही थकेले आता.
काय?
हं. अवघड खेळ राहतो. म्हातारे माणसं चळायला लागले. हं आता ते पोर हाय बा नवतारणी पोरगी, पण ते डंगरे ते. हा ते कशाला लग्नाचा केलं या वयात आणि फक्त लॉजला घेऊन आले. काय लोकांनी लाज सोडल्या बाबा.